श्रावण सोमवार व्रतकथा. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला अत्यंत पवित्र मानले जाते. याला धर्मकर्माचा महिना असेही म्हटले जाते. श्रावण महिन्यात धार्मिक महत्त्व फार मोठे आहे आणि बारा महिन्यांपैकी श्रावण महिन्याला विशेष स्थान आहे. या काळात व्रत, दान आणि पूजापाठ करणे अत्यंत शुभ मानले जाते. आपल्या प्राचीन आणि धर्मग्रंथांमध्ये बघितल्यास भोलेनाथांची पूजा करण्यासाठी श्रावण महिन्याला अत्यधिक महत्त्व दिलेले आहे. या महिन्यातच माता पार्वतीने भगवान शिवजी यांची घोर तपस्या केली होती आणि भगवान शिव यांनी माता पार्वतीला याच महिन्यात दर्शन दिले होते. तेव्हापासून भक्तांचा विश्वास आहे की या महिन्यात भगवान शिवशंकरांची तपस्या करून पूजापाठ केल्याने शिवजी लवकर प्रसन्न होतात. आता आपण श्रावण महिन्याची कथा श्रवण करूयात. उदयपूर नगरात एक प्रतिष्ठित आणि धनी व्यापारी राहत होता, ज्याचा व्यापार दूरदूरपर्यंत पसरलेला होता. नगरातील सर्व लोक त्याला आदर आणि मानसन्मान देत होते. एवढं सर्व सुख असूनही तो व्यापारी अंतर्मनाने खूप दुःखी होता, कारण त्याला पुत्र नव्हता. दिवस रात्र त्याला एकच चिंता सतावत असे की त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या एवढ्या मोठ्या व्यापाऱ्याचं आणि संपत्तीचं काय होईल. पुत्रप्राप्तीच्या इच्छेने तो व्यापारी प्रत्येक सोमवारी भगवान शिवजी यांचे व्रत करत, त्यांची पूजा करत असे. संध्याकाळी तो शिवमंदिरात जाऊन तुपाचा दिवा लावत असे. त्याची भक्ती पाहून एके दिवशी देवी पार्वती भगवान शिवजी यांना म्हणाल्या, स्वामी, हा व्यापारी तुमचा खरा भक्त आहे. कित्येक दिवसापासून हा प्रत्येक सोमवारी व्रत आणि पूजा नियमितपणे करत आहे. प्रभू, तुम्ही नक्कीच या व्यापाऱ्याची मनोकामना पूर्ण करा. तेव्हा भगवान शिव यांनी हसत उत्तर दिले, हे देवी, या सृष्टीवर प्रत्येकाला त्याच्या कर्मानुसार फळाची प्राप्ती होते. प्राणी जसे कर्म करतात तसेच त्यांना फळ मिळते. तरीही पार्वतीने महादेवांना आग्रहच केला, स्वामी, तुम्हाला या व्यापाऱ्याची इच्छा पूर्ण करावीच लागेल. हा तुमचा अनन्य भक्त आहे. प्रत्येक सोमवारी विधिपूर्वक व्रत करतो आणि पूजा अर्चना करून फक्त एक वेळचं अन्नग्रहण करतो. तुम्हाला त्याला पुत्रप्राप्तीचे वरदान द्यावेच लागेल. देवी पार्वतीचा आग्रह पाहून भगवान शिव म्हणाले, देवी, तुमच्या आग्रहामुळे मी या व्यापाऱ्याला पुत्रप्राप्तीचे वरदान देतो, पण त्याचा पुत्र सोळा वर्षांपर्यंत जास्त जिवंत राहणार नाही.
त्याच रात्री भगवान शिवांनी स्वप्नात व्यापाऱ्याला दर्शन दिले आणि त्याला पुत्रप्राप्तीचे वरदान दिले. तसेच त्याला पुत्राचे सोळा वर्षांपर्यंतचे आयुष्य सांगितले. भगवान शिवांच्या वरदानामुळे व्यापारी आनंदित झाला, पण पुत्राच्या अल्प आयुष्याच्या चिंतेने त्याचा आनंद नष्ट झाला. व्यापारी पूर्वीप्रमाणे सोमवारचे विधिपूर्वक व्रत करत राहिला. काही महिन्यांनंतर त्याच्या घरात एक सुंदर पुत्राचा जन्म झाला. पुत्रजन्मामुळे व्यापाऱ्याच्या घरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आणि मोठ्या आनंदाने पुत्रजन्माचा समारंभ त्याने साजरा केला. व्यापाऱ्याला पुत्राच्या जन्मामुळे विशेष आनंद झाला नाही, कारण त्याच्या पुत्राच्या अल्प आयुष्याचे रहस्य त्याला माहिती होते. हे रहस्य घरात इतर कोणालाही माहिती नव्हते. विद्वान ब्राह्मणांनी त्या पुत्राचे नाव अमर ठेवले. जेव्हा अमर बारा वर्षाचा झाला तेव्हा शिक्षा प्रदान करण्यासाठी त्याला वाराणसीला पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला. व्यापाऱ्याने अमरचा मामा चंद्रजीतला बोलावून सांगितले की अमरला शिक्षा प्रदान करण्यासाठी वाराणसीला सोडून ये. अमर त्याच्या मामासोबत शिक्षण घेण्यासाठी निघाला. रस्त्यात अमर आणि चंद्रजीत ज्या ठिकाणी थांबले तेथे त्यांनी ब्राह्मणाला भोजन दिले आणि धार्मिक कर्म केले. दीर्घ प्रवासानंतर अमर आणि चंद्रजीत एका नगरात पोहोचले. त्या नगराच्या राजाच्या राजकुमारीचं लग्न होतं. लग्नासाठी सगळं नगर सजवलं गेलं होतं. लग्नाची मिरवणूक ठरलेल्या वेळेत आली, पण मुलाचे वडील आपला मुलगा एका डोळ्याने आंधळा असल्यामुळे चिंतित पडले होते. त्यांना या गोष्टीची चिंता होती की राजाला याबद्दल माहिती झालं तर हे लग्न रद्द होईल. यामुळे त्यांची बदनामी होईल. मुलाच्या वडिलांची नजर अमरवर पडली तेव्हा त्यांच्या डोक्यामध्ये एक युक्ती आली. त्यांनी ठरवले की मुलाला नवरदेव बनवून या राजकुमारीशी लग्न लावून देतो आणि नंतर धन देऊन त्याचा निरोप घेतो. मग राजकुमारीला आपल्या नगरात घेऊन जातो. मुलाच्या वडिलांनी याबाबत अमर आणि चंद्रजीत याच्याबरोबर चर्चा केली. चंद्रजीतने धनाच्या लोभामुळे मुलाच्या वडिलांना प्रस्ताव मान्य केला. अमरला नवरदेवाच्या वस्त्रांमध्ये सजवून राजकुमारी बेलासोबत लग्न लावून दिले. राजाने भरपूर धनसामुग्री देऊन राजकुमारीला निरोप दिला, पण अमरला परत जात असताना सत्य लपवता आले नाही आणि त्याने राजकुमारीच्या ओढणीवर लिहिले, राजकुमारी बेला, तुमचा विवाह माझ्यासोबत झाला आहे. मी वाराणसीला शिक्षा प्रदान करण्यासाठी जात आहे. तुम्हाला आता एका डोळ्याने आंधळा असलेल्या नवयुवकाची पत्नी बनावं लागेल.
जेव्हा राजकुमारीने तिच्या ओढणीवर लिहिलेले वाचले तेव्हा तिने एका डोळ्याने आंधळा असलेल्या मुलासोबत जाण्यास नकार दिला. राजाने सर्व गोष्टींचा विचार करून राजकुमारीला आपल्या राजवाड्यात ठेवून घेतलं. दुसरीकडे अमर आणि त्याचा मामा चंद्रजीत सह वाराणसीला पोहोचले. अमरने गुरुकुलमध्ये शिक्षा प्रदान करण्यास सुरुवात केली. अमरच्या वयाची सोळा वर्ष पूर्ण झाल्यावर त्याने एक यज्ञ आयोजित केला. यज्ञाच्या समारोपानंतर ब्राह्मणांना भोजन दिले आणि भरपूर वस्त्रदान केले. रात्री अमर त्याच्या शयनकक्षेत झोपायला गेला. भगवान शिवाच्या वरदानानुसार मध्यरात्री अमरच्या प्राणांनी शरीराचा त्याग केला. सूर्योदयाच्या वेळी मामा अमरला मृतक पाहून रडू लागला. त्यामुळे आसपासचे लोकही येऊन दुःख व्यक्त करू लागली. मामाच्या रडण्याचा आवाज भगवान शिव आणि पार्वती मातापर्यंत पोहोचला. माता पार्वती भगवान शिवांना म्हणाली, स्वामी, मला हा रडण्याचा आवाज सहन होत नाही. कृपया या व्यक्तीचं कष्ट दूर करा. भगवान शिव आणि माता पार्वती अदृश्य रूपात अमरजवळ पोहोचले. अमरला पाहून भगवान शिव म्हणाले, देवी, हा व्यापाऱ्याचा पुत्र आहे. मी त्याला सोळा वर्षाचे आयुष्याचे वरदान दिले होते. माता पार्वतीने पुन्हा भगवान शिव यांच्याकडे विनंती केली, स्वामी, कृपया या मुलाला जिवंत करा, अन्यथा त्याचे माता-पिता पुत्राच्या मृत्यूमुळे रडून आपले प्राण सोडतील. या मुलाचे वडील आपले परमभक्त आहेत. ते वर्षानुवर्ष सोमवारी उपवास करतात आणि आपल्याला नैवेद्य अर्पण करत असतात. माता पार्वतीच्या आग्रहावरून भगवान शिवने अमरला जिवंत राहण्याचे वरदान दिले. काही क्षणात अमर जिवंत झाला आणि आपली शिक्षा पूर्ण करून मामासोबत आपल्या नगराकडे निघाला. ते दोघे नगरात पोहोचले जिथे अमरचा विवाह झाला होता. नगरात अमरने यज्ञ आयोजित केला. नगराच्या राजाने यज्ञाचे आयोजन पाहिले. राजाने अमरला लगेच ओळखले आणि त्याला आणि मामाला राजवाड्यात नेले. काही दिवस राजवाड्यात ठेवून घेतलं आणि त्यांचा पाहुणचार केला. त्यांना विविध प्रकारची वस्त्र, सुवर्णमुद्रा देऊन राजकुमारीसह निरोप दिला. रस्त्यात सुरक्षिततेसाठी राजाने अनेक सैनिक पाठवले. चंद्रजीत मामा नगरात पोहोचल्यावर तात्काळ एका सैनिकाला त्याने घरी पाठवून आपल्या आगमनाची माहिती दिली. आपल्या मुलाला जिवंत परत येताना पाहून व्यापारी अत्यंत आनंदित झाला. व्यापारी आणि त्याच्या बायकोने स्वतःला एका खोलीत बंद करून घेतले होते. त्यांनी ठरवलं होतं जर त्यांना आपल्या मुलाच्या मृत्यूची माहिती मिळाली तर ते दोघेही आपला प्राण सोडतील.
व्यापारी आपल्या बायको आणि मित्रांसह नगराच्या प्रवेशद्वारावर पोहोचला. आपल्या मुलाच्या विवाहाची माहिती आणि पुत्रवधू राजकुमारी बेलाला पाहून त्यांच्या आनंदाची सीमा राहिली नाही. त्या रात्री भगवान शिव व्यापाऱ्याच्या स्वप्नात आले आणि म्हणाले, माझ्या प्रिय भक्ता, तुझी सोमवारची उपासना आणि कथा ऐकून मी तुझ्या पुत्राला दीर्घायुष्य प्रदान करण्यास प्रसन्न आहे. व्यापारी अत्यंत आनंदित झाला आणि सोमवारच्या उपवासामुळे व्यापाऱ्याच्या घरात सुखशांती पुन्हा आली. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.